CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपुर छिंदवाडा रेल्वेत तोल गेल्याने सावनेरजवळ एका वृद्धाचा मृत्यू. नागपूर छिंदवाडा पॅसेंजर रेल्वे गाडीने सावनेरला नातेवाईकांकडे येत असताना सावनेर शिवारात तोल गेल्याने पाय घसरून पडल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बुधवारी 7 ऑगस्टला सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास उघडीस आली. मृतक दसरू गुलाब उईके, वय 71 वर्ष असं मृतकाचं नाव असून चांदनगाव, तालुका चौराई, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक दसरू हा छिंदवाडा येथून नागपूर छिंदवाडा रेल्वे पॅसेंजरने सावनेर येथील आपल्या नातेवाईकांकडे जात असताना सावनेर शिवारात दसरू याचा तोल गेल्याने घसरून पडून रेल्वेच्या चाकात पाय गेल्याने त्याचा पाय कटला, तर पटरीवरून फरफटत गेल्याने जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती सावनेर पोलिसांना मिळताच सावनेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हितेश दादा बनसोडे यांच्या रुग्णवाहिकेने शवविच्छेदनासाठी सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले आहे. पुढील तपास सावनेर येथील ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनात ASI Sanjay Shinde व मोरेश्वर नागोसे करीत आहेत. CT India News प्रतिनिधी अनुप पठाणेसह नितेश गव्हाणे, सावनेर.
गाड़ी के।